आज शेतकरी बांधवांसाठी मोठी दिलासादायक बातमी. संयमाने, शांततेने आणि प्रशासनाशी समन्वय साधून केलेल्या कामाचे पडसाद आता प्रत्यक्ष दिसू लागले आहेत. आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिलेला शब्द पूर्ण करत 1, 2, 3 आणि आज चौथा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून ग्रामीण भागात ही चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या अतिवृष्टी मदतीचा चौथा टप्पा आज अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात वळता करण्यात आला आहे. 24 तासाच्या आत GR बदलून आणणे आणि त्यानंतर प्रत्यक्ष मदत खात्यात वळती होण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणे ही आमदार प्रतापदादा अडसड यांची वचनबद्धता ग्रामीण भागासाठी आज मोठा दिलासा ठरत आहे. निवडणुकीच्या तोंडावर काही स्वयंघोषित शेतकरी नेत्यांनी आंदोलनाचा कांगावा करत असताना शांतपणे काम करणाऱ्या जागृत लोकप्रतिनिधीचा आदर्श उदाहरण आज सर्वांसमोर आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात मदत थेट वळता झाली असून ग्रामीण भागात समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे. प्रतापदादा अडसड यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हे काम वेळेआधी पूर्ण होत असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आदिवासींचा शौर्य आणि स्वाभिमानाचा अमर प्रेरणास्त्रोत. क्रांतीसूर्य आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रामटेक वासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चंद्रकांत कोडवते, माजी सभापती, पंचायत समिती रामटेक, पथरई वडंबा जिल्हा परिषद सर्कल.